शिवाजी पेठ इथल्या खंडोबा तालमीजवळ पूर्ववैमनस्यातून धारदार हत्यारानं केलेल्या हल्ल्यात एक तरुण जखमी झाला. या प्रकरणी जखमी तरुणानं तिघांच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या रणवीर खालकर आणि यादव नगरातील ऋषिकेश दीपक शिंदे यांच्यात पूर्ववैमनस्य आहे. ऋषिकेश शिंदे हा त्याचा मित्र निखिल याचा वाढदिवस असल्यानं केक नेण्यासाठी शिवाजी पेठेतील खंडोबा तालमीजवळ असलेल्या एका केक शॉपमध्ये रात्री उशिरा गेला होता. या दरम्यान रणवीर खालकर, त्याचा मित्र कपिल चौगले आणि त्याचा एक साथीदार या तिघांनी ऋषिकेश शिंदे याला बेदम मारहाण केली. या दरम्यान धारदार हत्यारानं केलेल्या हल्ल्यात ऋषिकेश शिंदे जखमी झाला. या प्रकरणी ऋषिकेश शिंदे यानं रणवीर खालकर, कपिल चौगले आणि त्यांचा साथीदार अशा तिघांच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.